नमस्कार, मी संदीप सोनवणे, प्रभाग क्रमांक 13 अ SC पुरुष अपक्ष ही निवडणूक लढवत आहे. ही लातूर महानगरपालिकेची 2026 ची निवडणूक आहे. आता तुम्हाला माहित आहे, ही निवडणूक जी आहे ती लोकशाही टिकवण्यासाठी आहे. लोकशाही या देशात आहे. लोकशाहीचे आपण सर्व नागरिक आहोत. या लोकशाहीने आपल्याला भरपूर अधिकार दिलेले आहेत. संविधान वाचवण्यासाठी ही लढाई आहे. सर्वसामान्य नागरिकांची लढाई आहे. सर्वसामान्य नागरिकाचा प्रतिनिधी म्हणून ज्या काही योजना येतात पालिका सभागृहात, जो काही योजना येतात आपल्या महापालिकेत, त्या योजना जसे की सुशिक्षित बेरोजगारांसाठी असतील, माता भगिनीच्या हाताला काम असेल, बऱ्याचशा योजना महापालिकेत येतात. पण या सगळ्या योजना अगोदरचे जे प्रतिनिधी आहेत ते धनदांडगे आहेत, ते मोठ्या घरचे आहेत, त्यांच्याकडे साधन सामुग्री भरपूर आहे, असे प्रतिनिधी तिथं गेलेले आहेत. तर आपल्यातला गोरगरीब प्रतिनिधी तिथं जावा, तुमच्यासाठी योजना घेऊन यावा. त्या योजना जसं की मुख्यमंत्र्यांनी आता एक उपक्रम चालू केलेला होता की त्या योजना तुमच्या दारात म्हणून त्याचा उपक्रम होता. अशा योजना आपण महापालिकेच्या ज्या योजना आहेत ते सर्वसामान्य नागरिकाच्या दारात आणण्याचा आपला हा प्रामुख्याने प्रयत्न असेल. याच्यातून लोकशाही जिवंत राहील, याच्यातून आपल्या सर्व सामान्य घटकाला न्याय मिळेल, अशी माझी भूमिका आहे सर.
आता तर निवडणुका साऱ्या महागड्या झाल्या का, पैशाशिवाय पण हाल झाले.
जी सर.
आणि मग तुम्ही तर आता किती रुपये खर्च करणार आहोत निवडणुकीला?
आता सांगतो सर, का बी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला जो खर्च असतो 2,500, तो एक प्रामुख्याने भरलेला आहे. आणि पोस्टर बॅनरसाठी काही 2-2,500 असा माझा खर्च एक 10-11 पर्यंत झालेला आहे. साधारण जनरल खर्च होता हा. पण आता ह्या निवडणुका लोकशाहीला धरून नाहीत, आताच्या धनदांडग्याची निवडणूक झालेली आहे. समजा आता ही लढाई चालू आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही मोठी लढाई आहे. या लढाईत सर्वसामान्य जनता आपल्या सोबत आहे. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि त्याचे अधिकार आपल्या सोबत आहेत. ते संविधानाचे अधिकार टिकवण्यासाठी लोकशाहीचा एक उमेदवार म्हणून मी, सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून मी लढत आहे. सर्वसामान्यांनी मला अशीच तळागाळापर्यंत सर्वांची प्रचारामध्ये साथ राहिलेली आहे. मी एकटाच आहे, माझ्याकडे धनशक्ती नाही, प्रचार सामुग्री नाही. मी एक बॅनर आणि आपला चेहरा घेऊन लोकसेवेसाठी उभारलेलो आहे. आता महत्वाची गोष्ट आहे की या सर्व बाबीत जनता ही हुशार झालेली आहे. पहिलीसारख्या अडाणी जनता राहिली नाही. सर्व जनतेला माहित आहे की धनदांडग्या विरुद्ध ही जनशक्तीची लढाई आहे आणि या जनशक्तीचा विजय होईल. सर्वसामान्य जनता या ठिकाणी नक्कीच आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, हीच आशा बाळगून सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादावर ही लढाई परत एकदा लढत आहे. तुमची आमची सर्वसामान्याची लढाई आहे आणि ही लढाई आपण जिंकू आणि धनदांडग्याला पाडू, एवढे दोन शब्द या ठिकाणी मी सांगतो. असे.
आता लोक 10 रुपयाने, 10 रुपयाला पैसे मागतात, खर्चाला पैसे मागतात.
आता या गोष्टी होणार असतात. लोकशाही उमेदवार म्हणून लढत असताना तुमच्याकडे काही घटक येतात, समाज उपद्रवी घटक असतात, काही उपटसुम असतात, ते आपल्या अंगावर येतात, आपल्या सोबत मस्ती करण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याला बाबासाहेबांनी संविधानात शिकवलेलं आहे की बाबा तुम्ही उमेदवार आहेत, तुमचं चारित्र्य आणि शील जपलं पाहिजे. तुम्ही आपण शील जपूनच या निवडणुकी लढत आहोत. आपण आता या निवडणूक लढण्याच्या अगोदर निवडणूक आयोगाने एक फॉर्म भरून घेतलेला आहे, तो सर्वच उमेदवाराकडून घेतलेला आहे. त्याच्यात पहिले लिहिलेलं आहे की मी गुत्तेदारी करणार नाही. आणि मी आज जनतेच्या साक्षीने, पत्रकार साहेबांच्या साक्षीने सांगतो, इथं आणखी एक आमचे वरिष्ठ आहेत त्यांच्या साक्षीने सांगतो की मी गुत्तेदारी करणार नाही, मी गुत्तेदार नाही किंवा मी प्लॉटिंग करणार नाही. मी सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून आपला काम करेन. प्रामुख्याने आपली जी कामं असतात, रस्ते, वीज, पाणी, लाईट आणि नागरिकाच्या समस्या, या प्रकर्षाने पालिका सभागृहात मांडेल. याच्यासाठी बजेट येतं, ते बजेट आणून नागरिकांना त्याचा GR दाखवणार आणि नागरिकाची लढाई शेवटपर्यंत संविधान वाचवण्यासाठी लढणार. जय संविधान.
विजय तुमचा 100% होईल का?
याच्यात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे. आता याच्यात कसं आहे, जनशक्तीची भूमिका महत्वाची आहे. लोक आता पूर्वीसारखे राहिले नाहीत, लोक आता हुशार झालेत. लोकांच्या लक्षात येले, जनतेच्या लक्षात येले की पैसेवाला प्रतिनिधी उद्याच्याला आपलं काम करणार नाही. असा प्रतिनिधी जनतेला आवश्यक आहे की जो त्यांच्या मतावर निवडून गेलेला आहे आणि त्यांच्या मताच्या म्हणण्यावर त्यांचे काम करणारा, ते काम तिथं मांडणारा प्रतिनिधी तिथं पाहिजे. आणि तो प्रतिनिधी म्हणून मी त्यांची नक्कीच एक वकील असल्यासारखी भूमिका तिथं नक्की मांडेल.
मतदानात आता तुमच्या प्रभागामध्ये जनतेचा कसा आहे प्रतिसाद तुम्हाला?
आता तुम्हाला सांगतो सर, जनतेचा प्रतिसाद अजून कळणार नाही. ज्यावेळेस निवडणुका जसं जसं पुढे जातील, येस येस येस, सर्वांचा एकच प्रतिसाद आहे, संदीप तुम्ही चला, भावनिकता तुमच्या सोबत आहे, हे पैसेवाले आहेत, हे येतील आमच्याकडे प्रचार करून जातील, पण आमच्या जनभावना तुमच्या सोबत आहेत, आमचं एकमत तुमच्या सोबत आहे आणि आपल्याला एकच मत पाहिजे सर, सर्वांचं एक मत, त्या एक मतावरच आपण लोकशाहीचा विजय करू.
तुम्ही जसं भेटायला तसं तुम्हाला काय बोलले? विजय 100% हमी.
Yes sir.
निवडून आल्यानंतर काय करताल?
निवडून आल्यानंतर शासन आपल्या दरबारी जी योजना आहे मुख्यमंत्र्याची, सेम महापालिका आपल्या दरबारी, हीच योजना आपण समोर ठेवून काम करू, सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणून काम करू. आजही पाय जमिनीवर आहेत, जमिनीवर पाय ठेवूनच काम करू, उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, ही माझं वचन आहे जनतेला.
आता हे निवडणूक थांबलेले सारे प्रत्येक जण असंच म्हणायला लागले की.
असं म्हणतात ते, पण ते काय, ते गुत्तेदार आहेत, ते प्लॉटवाले आहेत, ते व्यावसायिक आहेत, त्यांचा बरोबर कल तिकडे जातो. मी सर्वसामान्य मजुराचा मुलगा आहे, सर्वसामान्य लोकांचा प्रतिनिधी आहे, तर मला या गोष्टी करायच्या नाहीत. मी सरळ सरळ त्यांची जनसेवा ही महापालिकेचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांच्या दारात येऊन करणार आहे.
तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.